नमस्कार, मी प्रेम सुरवसे आज बारामती अग्रो या कंपनीतनं आलेलो आहे. तर आपल्या कंपनीचे अधिकृत विक्रेते शिवदास जाधव सर व सोमनाथ सुरवसे सर इथं भेटीसाठी आलेलो आहे मी. तर गर्भिणी हा प्रोडक्ट जाधव साहेबांनी वापरला होता. त्या गर्भिणी प्रोडक्टबद्दलचे जे गुण आहेत, बारामती अग्रोचा जो गर्भिणी हा गाभण काळामध्ये जो द्यायचा प्रोडक्ट आहे, जो खाद्य आहे, गोळीपेंड आहे, त्या गोळीपेंडबद्दल जी माहिती आहे ते स्वतः शेतकरी जाधव सर यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आपण सर गर्भिणी किती दिवसापासून वापरताय?
मी आठवा नववा महिना दोन महिने दिलो.
आठवा आणि नववा महिना वापरताय.
नववा हां.
आठव्या महिन्यामध्ये ज्यावेळेस आपली भेट झाली होती प्रथमतः, त्यावेळेस तुम्हाला गर्भिणी वापरण्याचा सल्ला दिला होता, बरोबर आहे?
हं, हं.
तर सुरुवातीला किती किलो दिलं होतं तुम्ही गर्भिणी?
दोन दोन किलो दिलो.
दोन दोन किलो दिलं होतं, ठीक आहे.
हं. आणि नवव्या महिन्यात तीन किलो.
नवव्या महिन्यामध्ये तीन किलो दिलं होतं.
तीन किलो हां.
तर काय रिझल्ट काय आला तुम्हाला त्याचं काय म्हणजे?
रिझल्ट पहिल्या येताला सहा सात लिटर दूध देत होती.
पहिले हाताला सहा सात लिटर दूध देत होती आणि नंतर
सहा सात. हां. आता हे गर्भिणी दिल्यामुळं दहा दहा लिटर दूध द्यायली.
गर्भिणी दिल्यापासून तुम्ही दहा दहा लिटर दूध देते.
हां हां.
आणि सर तुम्हाला याचा म्हणजे प्रवास कसा वाटला की बाबा गर्भिणी दिल्यानंतर ती झाड पाडायचा किंवा वार पाडायचा?
हां, व्यवस्थित पडला सगळं.
हो, व्यवस्थित पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तुम्ही जे आता मॅक्स क्रीम म्हणून एक आपला प्रोडक्ट आहे पुढला, जो की विल्यानंतर हा तीन महिने द्यायचा प्रोडक्ट आहे.
हां. हां हां. हं, हं,
हा जर तुम्ही कंटिन्यू केला तर तुमच्या लक्षात येईल की बाबा मॅक्स क्रीम आणि गर्भिणी मध्ये जी जे कंटेंट आहेत, आता गर्भिणी म्हणजे काय फॉस्फरसचं प्रमाण जास्त असल्यामुळं जी गाभण काळामध्ये आपण जर तिला फीड दिलं चांगलं तर ती स्टोरेज साठवून ठेवायचं काम करते.
हं,
आणि त्यानंतर हे जर मॅक्स क्रीम चालू केलं तर मॅक्स क्रीममुळे काय आहे की हायली प्रोटीन, जे चांगलं प्रोटीनयुक्त आणि एस एन एफ फॅट वगैरे तुम्हाला चांगला मिळेल.
हं.
आज रोजी किती दिवस झालं गाय विले?
सहा दिवस झाले.
सहा दिवस झालं.
हं.
आता दूध किती देते सध्या?
दहा लिटर चालू आहे आता साडे दहा.
दहा लिटर पर्यंत गेलेली गाय.
हं, दहा लिटर.
म्हणजे गर्भिणीचा तुम्हाला वाटतंय ना गर्भिणीचा हा प्रोडक्ट आहे?
गर्भिणीचं. हां. हो. हं, हं.
गर्भिणीबद्दलचे जे गुण आहेत तुम्ही सांगितले, धन्यवाद. आणि याच्या पुढे जे काही गायी आहेत, आता किती गायींचा गोठा आहे आपला?
बारा गाई.
बारा गायींचा गोठा आहे.
हं,
चालतंय, धन्यवाद. तुम्ही गर्भिणी वापरा, त्यानंतर आपलं मॅक्स क्रीम म्हणून आहे, मॅक्स क्रीम वापरा. आणि त्याच्या अगेन्स्ट अजून एक प्रोडक्ट आहे तो म्हणजे मॅक्स बूस्ट, तो देखील तुम्ही एकदा वापरून बघावा ही आमची विनंती आहे.
हं, हं.
धन्यवाद.